नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कांद्याची भाजी. साध्या सोप्या भाज्या या मालिकेतील ही भाजी करायला एकदम सोपी आहे, अगदी दहा मिनिटात आपण करू शकतो. चला तर कसं करायचं ते पाहूया. सोप्या भाज्या या मालिकेमध्ये आपण आज कांद्याची भाजी बघायची आहे. ज्यावेळेला आपल्या घरी कोणत्या भाज्या शिल्लक नसतील, कांदा तरी सगळ्यांकडे शिल्लक असतोच, अशा वेळेला आपण कांद्याची भाजी करू शकतो. गॅसवरती लोखंडी कढई तापवायला ठेवायची. कढई छान तापू द्यायची. शक्यतो कांद्याची भाजी लोखंडी कढईत किंवा तव्यातच करायची, म्हणजे अधिक छान होते. यामध्ये दोन चमचे तेल, तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायचं. मोहरी छान तडतडू द्यायचं. मोहरी तडतडू लागली की जिरे घालायचं. या स्टेजला गॅस एकदम बारीकच राहू दे, नाहीतर फोडणी करपायची शक्यता असते. कढीपत्ता, थोडंसं हिंगपूड. फोडणी छान केल्यानंतर त्यामध्ये कापून घेतलेला कांदा, मी इथं चार कांदे कापून घेतलेले आहेत. थोडेसे मोठेच ठेवायचे, जास्त बारीक करायचे नाही. कांदा छान परतून घ्यायचा. त्यावेळी परतल्यावर त्यावरती झाकण ठेवून हे छानसं शिजू द्यायचंय. थोडा वेळ वाफेवर आपण कांदा शिजवत ठेवलेला आहे. हे बघा, मस्त असा कांदा शिजलेला आहे. या स्टेजला त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अधिक छान शिजला जातो. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. परत हे मिश्रण एकत्र करायचं आणि झाकण लावून परत ठेवून द्यायचं. बघा, कांदा छान ट्रान्सपरंट झालाय. त्या स्टेजला आता आपण बाकीचं साहित्य घालायचंय. त्यासाठी असा थोडासा खोलगट खड्डा करायचा. त्यामध्ये थोडासा गोडा मसाला, धनेपूड एक अर्धा चमचा, हळद, तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घालायचंय आणि कोथिंबीर. यावरती हे बंद करायचं आणि त्यावरती अगदी थोडंसंच पाणी शिंपडायचंय आपण, म्हणजे तेवढ्या पाण्यामध्ये हे छान शिजलं जातं. मंद आचेवरती हे परत शिजू द्यायचं. भाजी शिजल्याचा खमंग वास येऊ लागलाय. या स्टेजला झाकण काढायचं.
हे बघा, मस्त अशी आपली भाजी तयार झाली. लोखंडी कढईत केल्यामुळं या भाजीला चव फार छान येते. अगदी पाच ते दहा मिनिटात आपण ही भाजी तयार करू शकतो. ही अशी तयार झालेली भाजी आपण भात, भाकरी, चपाती यासोबत खाऊ शकतो. चवीला खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.